लोकप्रतिनिधी नसल्याने आणि प्रशासनाकडे हा सगळा कारभार असल्याने काय काय पद्धतीच्या कामांकडे दुर्लक्ष होतं जे आपल्याला लक्षात येत नाही.
आपल्याकडे एक छान म्हण आहे मराठीत की रडल्याशिवाय आई पण बाळाला पाजत नाही. आज ते रडलेलं ऐकायला जायला नको का व्यवस्थेच्या कानावर?
हम्म.
त्याचा भोपू कोण आहे, ध्वनिवर्धक कोण आहे? तो नगरसेवक आहे.
बरोबर.
प्रत्येक नागरिक उठून पार्लमेंटमध्ये जाऊ शकत नाही, म्हणून तर एकशे चाळीस कोटी लोकांच्या वतीने त्यांचे खासदार जातात आणि त्यांचा प्रमुख म्हणून मोदी काम करतात, राज्यात फडणवीस करतात. तसं शहराला महापौर असतो. महापौर हे पद प्रशासकीय दृष्ट्या तो काय आयुक्ताला फैलावर धरत नाही, पण महापौराच्या अध्यक्षतेखाली जनरल बॉडी मिटिंग होते. ती कोणाची होते? इलेक्टेड रिप्रेझेंटेटिव्हची. म्हणजे काय, लोकांच्यातून निवडून आलेल्या नगरसेवकांची.
बरोबर. हो.
आणि मग प्रशासनाला धारेवर धरतात, हे करा सांगतात आणि त्यांना ऐकावं लागतं, कारण लोकशाहीमध्ये निवडून आलेल्या लोकांना महत्व आहे, सरकारी नोकरांना नव्हे. अधिकार आहेत त्यांना घटनेने दिलेले, परंतु तुम्ही जे म्हणालात तसं कामं कुठली होत नाहीत.
हो.
एखाद्या छोट्या गल्लीमध्ये एखादा छोटा प्रॉब्लेम असला, म्हणजे आत्ता पाऊस झाला, झाडाच्या फांद्या पडल्या, मोठ्या रस्त्यावरची काढली जाते, छोट्या गल्लीतली काढली जात नाही ना.
हो. हम्म.
त्या लोकांना हजार वेळा पाठपुरावा करावा लागतो. मग त्यांची अडचण लक्षात घेऊन जर तिथल्या वॉर्ड ऑफिसमधल्या कोणीतरी पैसे खाल्ले तर त्याची दड लागणार कुठे? आपण बघतो पुण्यामध्ये लॉलेसनेस वाढलाय. त्याचं कारण काय? पुण्यामध्ये ट्रिपल सीट, प्रसंगी चार जण टू व्हीलरवर चाललेत, नो एंट्रीतनं चाललेत.
हो. फुटपाथवरनं चालवतात.
दिवसात तीस लोकांना सांगितलं नो एंट्री तोडू नका, बिनधास्त लोक जातात.
हो.
त्याच चौकात कॉन्स्टेबल असेल तर थांबतात. अनेक लोक बाहेरचे आता मुंबईतले शिवाय देतात, पुण्यात कोणी हेल्मेट घालत नाही. याचं कारण काय? लॉलेसनेस आहे. याचा थेट नगरसेवकाशी संबंध नाही आहे, पण त्या सगळ्या ब्युरोक्रेसीतल्या सिस्टीम्स काम का करत नाहीत? कारण त्यांना माहिती रामभरोसे चालू आहे ते. म्हणजे ऑलमोस्ट अनार्की नाही आहे, पण to the level of anarchy चालू आहे.